सोशल मीडियावर एक व्हिडिओ सध्या खूपच व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक मूल विषारी सापाबरोबर खेळताना दिसत आहे. आतापर्यंत लाखो लोकांनी तो व्हिडिओ पाहिला. व्हिडिओमध्ये मुलगा खुर्चीवर बसला आहे आणि त्याच्या शेजारी एक साप आरामात बसला आहे. सुरुवातीला ते मूल खेळणे आहे हे समजून त्याच्या जवळ जाते, पण जेव्हा साप हलतो तेव्हा मूल घाबरते आणि वेळाने शांत राहून तो तिला खुर्चीवरून खाली उतरवण्याचा प्रयत्न करतो. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर लोकांची प्रतिक्रिया खूप संमिश्र आहे. काही युजरनी या व्हिडिओवर जोरदार टीका केली. एका युजरने म्हणले, रील बनवण्यासाठी एवढा वेडेपणा चांगला नाही. तर दुसरा म्हणतो, असे व्हिडिओ बनवल्याने एखाद्याचा जीवही जाऊ शकतो. मूल हे मौल्यवान आहे, त्याची जागा कोणीच घेऊ शकत नाही. तर काही लोक मुलाच्या आत्मविश्वासाचे कौतुक करत होते. ते म्हणाले, मुलाला संयम खरोखरच अद्भुत होता. यामध्ये खूप धोका होता. या व्हिडिओमध्ये मूल सापासोबत खेळत असताना जवळच उभ्या असलेल्या एका व्यक्तीने वेळीच साप पकडले आणि त्याचा जीव वाचला. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.